आम्ही स्वतंत्र लढलो तर किमान सहा लोकसभेच्या जागा जिंकू शकतो, हे विधान आहे vanchit bahujan आघाडीचे सर्वेसर्वा prakash ambedkar यांचं. एवढंच नाही तर वेळ पडली तर आपण भाजपसोबत सुद्धा जाऊ असं विधान prakash ambedkar यांनी केलं आणि महाविकास आघाडीसह राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. आपण vanchit आघाडीत येणार की नाही याबद्दलच एक एक्सक्लुझिव्ह माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मंडळी, सध्याची भाजपची राज्यातली बेरजेची गणितं पाहता मोदी आणि शहा एकेका जागेसाठी बेरजेचं गणित मांडतायत, पण vanchitला बरोबर घेण्यात मात्र आघाडीला अजिबात घाई दिसत नाही. आघाडीच्या नेत्यांच्या सध्याच्या विधानाकडे जर का बारकाईनं पाहिलं तर प्रामुख्यानं काँग्रेस पक्ष अद्यापही vanchitसाठी फारसा आग्रही आणि उत्सुक नाही, कारण vanchit हा काँग्रेसला आगामी काळासाठी स्वतःचा प्रतिस्पर्धी वाटतो आणि त्यामुळेच काँग्रेस नेहमीच आंबेडकर यांच्यापासून थोडीशी हात राखून असते. तिकडे prakash ambedkar यांना sharad pawar यांच्याबद्दल काही महत्त्वाचे आक्षेप आहेत, ते त्यांनी कधीच लपवूनही ठेवलेले नाहीत. पण तरीही मोदी, शहा आणि संघाच्या विरोधासाठी आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जायला तयार असल्याचं prakash ambedkar सांगतात. साधारण तेवीस जानेवारीला मुंबईमध्ये शिवसेना उबाठा आणि vanchitनं एकत्रित पत्रकार परिषद घेत लोकसभा निवडणूक एकत्र लढवण्याची घोषणा केली. पण त्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं मात्र vanchitच्या आघाडीतल्या प्रवेशाला मान्यता दिलेली नव्हती. तशीही vanchitनं गेल्या काही दिवसात आघाडीच्या बैठकांना हजेरी लावली खरी, पण त्यांच्या औपचारिक प्रवेशाचं घोडं अद्याप अडकलेलंच आहे. इतकंच नाही तर vanchit bahujan आघाडीनं काही अटींची यादीच आघाडीच्या नेत्यांसमोर ठेवली होती. यामध्ये लोकसभेसाठी किमान समान कार्यक्रमाचा आग्रह धरण्यात आलाय. पण आघाडीचे सध्याचे समन्वयक संजय राऊत यांनी या किमान समान कार्यक्रमाबद्दल नेहमीच बोलायचं टाळलं. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांना जालन्यातून उमेदवारी द्यावी अशी मागणी एका पत्राच्या माध्यमातून vanchitनं केली. हे पत्र माध्यमात सगळीकडे झळकलं, पण असं पत्रच मिळालेलं नाही असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. आधी तुमचं जागा वाटप जाहीर करा, मग आम्ही हव्या असलेल्या जागांसाठी त्या त्या घटक पक्षांशी चर्चा करू अशी भूमिका सुद्धा vanchitनं घेतली. पण त्यामुळे तर आघाडीच्या सहकारी नेत्यांच्या पोटात गोळा आला. शेवटी vanchitला मान्य होणारा सन्मानजनक प्रस्ताव दिल्याचं संजय राऊत आणि त्यांचे सहकारी म्हणाले. पण त्यावेळेला prakash ambedkar यांनी बेचाळीस मतदारसंघात आमच्या सभा झाली आहेत, आमची ताकद लक्षात आली आहे असा दावाही केला. इतकंच नाही तर आम्ही स्वतंत्र लढलो तर किमान सहा जागा तरी जिंकू असा त्यांचा दावा आहे. याचाच अर्थ vanchitचा किमान दहा जागांवर तरी दावा असणार. आणि आत्ता आघाडीनं देऊ केलेल्या दोन जागा घ्यायचा प्रस्ताव prakash ambedkar कधीच मान्य करणार नाही.
गेल्या वेळच्या म्हणजे दोन हजार अठरा एकोणीसच्या लोकसभा निवडणुकांचा जर का विचार केला तर राज्यात पंधरा जागांचा फटका आघाडीला बसला होता, कारण या सगळ्या ठिकाणी वंचितच्या उमेदवारानं पन्नास हजार ते तीन लाख मतं घेतली. याशिवाय दोन हजार एकोणीसमध्ये वंचितनं राज्यात लोकसभेला एम आय एमच्या साथीनं चौदा टक्के मतं जिंकली आणि एक जागासुद्धा. संजय राऊत यांच्यानुसार वंचितनं मागणी केल्यामुळे त्यांच्या प्रवेशासाठी प्रयत्न सुरू आहेत आणि ते अंतिम टप्प्यात आहेत. दोन दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीनं राज्यातल्या अठ्ठेचाळीसपैकी सत्तावीस जागांवर आमची ताकद असल्याचं पत्र महाविकास आघाडीच्या नेत्यांना दिलं. आघाडीचा किमान समान कार्यक्रम म्हणजेच कॉमन मिनिमम प्रोग्राम पण अद्याप निश्चित नाही. लवकरच सगळं ठरलंय, सगळ्यांची सहमती झाली आहे हे शब्द आघाडीचे नेते वंचितबद्दल नेहमीच बोलतात, पण अद्यापही घोडं गंगेत न्हायलेलं नाही हे वास्तव आहे. पाहूया काय होतंय ते.